अरे का होतंय का नाही तुम्हाला? चौघा पाच जणाला करू एक ऐकना लागा.
तुला तर कुठं गावायचंय का खेळ करायचा? ए घरात
घरात जायला कालव बिलवर सांडल.
धर खाली म्हणे.
मोना धर घ्या आजात उचल उचला आजात आजात उचला उचला पाय फुन फुन्न दोघांनी माणूस उचला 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 आजात लय आगावपणा करतोय या.
नाही परत
हे, किती किलो आहे? काय शर्ट खाते का? चावलं काय मग?
नाही. ते गाली तिला.
आणते आणतंय तोंडावर त्याच्या.
हा चल.
आज्यात उचलून नेऊन सोडा वाघरत. ह्या मोठ्या वाघरत सोडा. खेळू दे इकडं जरा शी पूर्ण आणि बाहेर लावा सोडा ना आतलं लावा लावा पटणारी. आता खेळतय बघ ती रेडी सगळं निवांत. कोंबड्यासनी मारतोय काल एक कोंबडी अशी पेकळून सोडली त्यानं.
आतल्या ह्याच्यात गेलं का कसं करतोय?
आतल्या यात कोंबडी जर गेली ताप पेकळून करते. शिळी दांडलाख होणार आहे भरती. काय रांठ्या काय म्हणती? हा
एकदा मस्त घालून आलो.
एकदा मासर घालून आली वी. कुठवर आली घालून?
सांडीत.
सांडीत घालवली का? बरं बरं बरं. आणि त्या मासं खाल्लं काल? हा चांगलं होतं का?
मला शिकाले.
बडीशेप पण खाल्ली. आणि कुठे गेली तुझी ती डबी? डबी कुठे झोपली तिथंच राहिली तुझी डबी.
खाल्ली आम्ही ती झोपली तर.
होय तुझी खाऊन टाकली मी घेतली मी मोठी लाट तुला बाटली. अजून आणायची का? आ आकाल आपल्या. बर
दोन्ही आणायची.
बर बर दोन्ही आणायची.
पापुलिया दोन आणि सिद्धिया दीदीला या पापूला
हा
ही दोन हित्या.
आणि मोनाला
मोन्या पण आणायची. पाच पाच
पाच आणाय पाच.
पाच हिताय.
कसं हाणतं रेडे देवा लगा रेड त्याला जाळीला कशाला बांधले का ते मोडल गेला का? आबार काय बरं ताकद आहे त्यात. जरा वेगळंच झालंय काळं कुळ नुळ नुळीत नाही की. तां तांबूस मध्ये झाली तांबूस रेडी झाली रेडी.
आता
बारकी रेडी कोणाला घ्यायची आता ती?
हा
कोण बारकी रेडीची काळजी कोण घेणार?
मी.
तिला पाणी बिणी कोण पाजणार? खायला ही आकाशी रेडी ती.
दिदे गुडे सकाळी अनुची पॅन्ट काढलेली शेवाळी घरात आहे.
पोरानो या इकडे, या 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 इकडे बॅलरावर बसा. बॅलरावर होतं निवांत वारा बसाला. उन्हात बसू नको. आणि त्या तू रात्री किती वाजता आला तुला माहित आहे का? किती वाजता किती वाजता आले? हा किती वाजता आली सांग की.
मला काहीच माहित नाही.
तुला काहीच माहित नाही. नुसती झोपून आलती मागच्या शिटीवर है ना? घरी आल्यानंतर तुला घरी आलं कळलं है ना? <laughs> ती आजी काय म्हणली अकोल्याची?
किती वाजता आला?
अकोल्याची आजी काय म्हणली
काय?
तुला? मास दिलं का आजीनं? किती खाल्लं तुला? <laughs> चांगलं छान झालं है ना?
तिखट लागलं होतं.
तिखट लागत होती पण चांगलं टेस्टी होता. आपल्या त्या करडाला जरा कोटी करून टाकूया की थोडी कटर जोडून जरा.
पप्पा चाले हेला.
हो हा कणस आली ते अजून जरा मोठी झाली आहे खायचं. वळी बांधल्या का? औ औ
पप्पा तिकडे बघा.
तुला वर चढते का तू? चढ बरोबर चढायचे बरोबर.
मला येतंय.
नाही तर धरायला काय लागत नाही.
हा मी तिथे मी पण आहे. मला पण पत्र नाही चाललं ना बाबा.
बघ ही चढत चढ येते चढ बघ दमान फर पडला.
नाही बाबा.
हा वरच्या ह्याच्यावर दमान पाय ठेवाय.
नाही बाबा.
हा
मी जाते. मी जातो का? मला
नको थांबा एक एक जण. हा जा चल वर. जसंही ठेवते तसंच वर ठेवायचे आता.
मी कधीच नाही.
हा ठेवते या वरच्या ह्याच्यावर पाय. हा ठेवतात. शाबास वार पट्टी अले
मी का? बाबा येऊ?
आका एकटी वर चढली शिडीवर.
मी येऊ का?
हा वर चढ नको वर वरच थांबा.
मला येऊ दे खाली.
कसं कसं दिसतंय वरनं बघा जरा. वरची दोरी कशी दिसते बघा.
मी नाही वर जाणार. मी जाणार.
तळ्या तळ्याकडे हे कसं दिसतंय बघा.
मी जाणार.
मोना फास्ट चालली बघा. आबा दिसतोय का त्यातनं?
मला
हळे मारा हळे मारा आबाला.
पप्पा चढू.
हात करा हात करा आबाला.
पप्पा चढू.
आवाज आवाज द्या की. तळ्या पलीकडे गेला का इथेच आहे?
पप्पा पाणी पाजतोच ना तिच्या जरा पुढे पप्पा, मी नाही जाणार, मी नाही जाणार.
हा. चढ, तुला नाही यायचं. हा.
बापू धर.
चढ चढ बेदरी बारकी पोर वर चढली न तू अं, चढ कान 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 कान.
आ, मी मी पण पटपट. कान खान चल. बाप्पा ए, मी पडल.
नाही पडत, चल ठेव.
नाही पडत गुडे.
अगं शिडीलाच धरायचं. हा, ठेव वरच्या ह्याच्यावर. हा ठेव त्याचा पाय जरा, शिडीलाच धरायचं. हा हा आता टाकायचं पलीकडे. शाबास, कसं दिसतंय?
भारी.
हा
भारी. बापू ते येते.
जा बापू, कसं चढतंय बघ, तुला येतंय बघ बर.
बाप्पा.
हा <laughs> बापराला पण येते का चढायला? बापू दमान.
बाबा बाबा बापा ये.
दमान दमान बापू, हा, चल
चल.
चल चल बापू चल.
बाबा चल. चल की बाबा, चल की.
हा चल, वर धरायचं, ठेव पाय. हा हा जा वर धर जा.
बापू चल.
हा ठेव गे. हा इथं पाय ठेव. हा ठेव, येऊ द्या.
या या अगे ये की.
हा चल, मी धरले. हा चल, मी धरतो इकडे बघ. हा चल, हा जा, शाबास.
चल की.
चा तू चाल नाही आता तुला बघ ठोका टाकीन. हा, चल चल, आणटे जाते, आणटे चल.
चल.
हा, चल, आणटे बिन येते, चल चल वर चाल.
बाबा ये. बाबा
काठी येलो का?
बाबा ये की.
आणटे सँडल काढ. चल की बापू.
ये की.
हं, चल चल, मी आहे माग.
बाबा आता कसं यायला लागले?
हा चल बेदरा. हा हा धर, वरच्या ह्याला धरायचं. हा ठेव वर पाय आता, ठेव वर.
खाली बघायचं नाही, वर बघायचं.
खा- वर बघायचं, खाली बघायचं नाही. हा आता ठेव वरच्या ह्याच्यावर पाय, ठेव ठेव वरच्या ह्याच्यावर. हा ठेव, चाल की. हा चल वरच्या ह्याच्यावर. हा हा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या.
हिच्या पाय ठेव.
शाबास पट्ट्या बिहून. हा तर जा दमान आणट्या. हा वरच्या ह्याला धरायचं. <laughs> ही लयचे ही लय चिवट आहे, ही चंचल आहे. पुढं बघायचं बाई, वर पाय बरोबर त्याच्यावर ठेवायचं. हा भ्या वाटतंय?
चल
नाही लागत, चला.
चल
हा चल वरच्या ह्याच्यावर, वर धर. हा धर वर. नाही लागत. हा, चल वर, वर धर, वर धर तसं.
चल चल.
हा धर तसं. हा वर पाय. हा हा व- चल वर. वर बघायचं. हा शाबास.
मोने आता सर.
थांबा थांब थांब दाम दामान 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 ए दामान आणती आहे थांब तिला धरा धर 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 जाम. हा धरा. <laughs> भ्या लागतंय भ्या लागतंय म्हणून चाललं की वर लागा. पाय पळतंय का?
नाही.
भ्या लागतंय म्हणतंय. वरनं लय भारी दिसतंय का पोरानं. कसलं का सान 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 कसलं दिसतंय हा.
आय पत्र आडा लागला आपल्या वजा.
पत्र हा लागला बसा एका जाग्याला खाली बसा. ए बस खाली, ए बस खाली.
ए हला लागला.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे हात करा, इकडे बघा.